रोजी एक संविधान दुपारी आयोजन आंबेडकर चौकामध्ये करण्यात आलेलं आहे महामेळावा आयोजित करण्या पाठीलांची जी पार्श्वभूमी आहे पलटन कोरेगाव विधानसभा मतदारसंघ जो आहे तो दोन हजार नऊ पासून राखीव आहे अनुसूचित जातीसाठी मात्र दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस तिन्ही टहरला बौद्ध समाजाची उमेदवारी बौद्ध समाजाला उमेदवारी मिळालेली नाही आणि म्हणून समाजानं एक सामाजिक कार्यकर्त्यांच्यावर प्रेशर आणलं आणि तुम्ही ह्या वेळेला बौद्ध समाजाचा उमेदवार उभा करा प्रयत्न करा असा एक संकेत दिला सोशल मीडियावरती अनेक तरुणांनी त्या पद्धतीचे मेसेज सोडले बौद्ध समाजाला उमेदवारी उमेदवारीसाठी तुम्ही प्रयत्न करा या एकूण पार्श्वभूमीवर तेरा जुलैला पेठेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती भवनामध्ये एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती त्या मिटिंगमध्ये काही घोषणा करण्यात आली की एकच निर्धा मोदांचा अंदाज अशा पद्धतीची संकल्पना सोडली आणि त्या संकल्प संकल्पनेनुसार गेली महिनाभर पट्टण तालुका आणि उत्तर कोरेगावमधली काही गाव सव्वीस गावं त्याचा प्रचार दौरा प्रचार दौरा म्हणण्यापेक्षा संपर्क दौरा एक टप्पा पूर्ण झालेला दुसरा जो टप्पा आहे तो आगामी काही दिवसामध्ये मेळाव्यानंतर सुरू होईल ज्या वेळेला तो टप्पा पूर्ण केला के त्यावेळेला ही जी संवे संविधान संवर्ध संवर्धन समिती जी आहे या समितीचे प्रत्येक घटक आम्ही वीस पंचवीस जण आहोत पंचवीस तीस जण आहोत पंचवीस तीस जणांनी तालुक्यातलं गावनु गाव पिंजून काढलेलं आहे प्रत्येक नागरिकाशी प्रत्येक कुटुंबाशी संपर्क साधलेला आणि साधल्यानंतर त्यांनी सुद्धा उत्तम पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे की तुम्ही चला तुम्ही घेतलेले ऍक्शन चांगले आहे योग्य आहे आणि आम्ही तुम्हाला मनापासून पाठिंबा दो काल आम्ही उत्तर कोरेगावमध्ये गेलो तिथेही सुद्धा त्याच पद्धतीचा रिस्पॉन्स त्याच पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि म्हणून ह्या एकूण दडामोडीच्या पार्श्वभूमीवर या महामेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे निमंत्रण सगळ्याला येऊन झालेली आहे तालुका आणि गोडेगावमध्ये सगळी गाव प्रचार आणि प्रसार गेली महिन्याभर आम्ही करतो उमेदवार कोण असतील काय असतील हे हा मेळावा ठरवला आणि म्हणून यावेळेची जी विधानसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या दृष्टीने बौद्ध समाज काम त्या बाबतीतचे जे प्रस्ताव होते असाही पुन्हा समाजातून प्रस्ताव आला इथले जे काय राजकीय नेते आहेत जे सत्तेपदी आहेत जे विरोधक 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 म्हणून काम करतात अशा लोकांशी तुम्ही चर्चा करा प्राथमिक चर्चा करा त्यांना प्रस्ताव द्या उमेदवारीशी मागणी करा अशा पद्धतीचा अशा पद्धतीनं सुद्धा आम्ही अनेक पक्षांना अनेक नेत्यांना भेटले त्यांच्याबरोबर बैठका झालेल्या प्रस्ताव दिलेले आहे आता प्रस्ताव दिले मागणी केली आहे लोकशाहीमध्ये कुठल्याही नागरिकाला मागणी करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे त्यानुसार आम्ही ती मागणी केलेली आहे यानंतर शहरामध्ये आणि तालुकामध्ये विशेषतः ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या काही कम्युनिटीज आहेत ज्या ज्या काही जे काही जाती आहेत जे धर्म आहेत त्यांचे जे, जे प्रमुख आहेत उदाहरणार्थ मराठा क्रांती मोर्चा असेल मुस्लिम समाज असेल कामोशी समाज असेल वडाळ समाज असेल कुंची पूर्वी समाज असेल या सगळ्या समूहाला जाती समूहाला प्रमुखांना आम्ही त्यांच्याबरोबर बैठक केली आणि त्यांना ही सविस्तर माहिती दिलेली आहे या वेळेला आम्ही आम्हाला तुम्ही आमच्या उमेदवाराला तुम्ही मदत करा गेली अनेक वर्ष पस्तीस चाळीस वर्ष आमचा समा हा निवडणुकीला सामोरे जाते प्रत्येकाला प्रत्येक पक, पक्ष आता सुद्धा विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत भाजपचे आहेत राष्ट्रवादीचे आहेत राष्ट्रवादी दोन्ही गटाचे आहेत सगळ्या पक्षाचे आरपीआयचे आहेत पंतप्रधाने आमचे विजयराव यवलेमा शेजारे बसलेले आहेत सुनील रायवळे आहे ते भाजपचे आहेत आमचे सनी काकडे आहेत आप्पा काकडे आहेत अपुराव जगताप पाटेवा बसलेले आहेत आमचे गायकवाड संजय गायकवाड आहेत ही सगळी जी टीम आहे ही टीम विविध पक्षामध्ये काम करते मात्र त्यांनी एक निर्णय घेतला एकत्र येऊन की ही निवडणूक आपण पक्षविरहित म्हणजे कुठली कुठलाही पक्ष डोळ्यासमोर न ठेवता आपण एकत्र यायचं आणि एकत्रपणे या निवडणुकीसाठी मुकाब एकत्रपणे मुकाबलाच करायचा अशा पद्धतीचा निर्णय सगळ्यांनीच घेतलेला आहे आणि हा जो निर्णय आहे तो निर्णय पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही सांगतो आता राहता राहायला जो प्रश्न आहे तो महामेळावाचा महामेळाव्यामध्ये आम्ही प्रत्येक जाती धर्मातील लोकांना प्रमुख पदाधिकाऱ्यांना समदा इथे दादासाहेब चोरंगे धनगर समाजाचं काम करतो विकास शिंदे समजा आहेत माळी समाजाचं काम आहे इथे बरेच माझे जे मित्र आहेत पत्रकार गोष्टीचे नशीरबा आहेत वैभव गावडे आहे युवराज पवार आहे अनेक अनेक प्रशांत आहेत खराडे आहेत ही जी सगळी मंडळी आहेत हे मंडळी प्रत्येक कुठल्या ना कुठल्या तरी कम्युनिटीमध्ये काम करतात त्यांच्या सल्ल्याने आम्ही त्या कम्युनिटीशी संपर्क केला त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि बोलणं झाल्यानंतर हा आम्ही निर्णय घेतलेला आहे घेण्याचा एकच उद्देश आहे की आम्ही जो घेतलेला जो निर्धार आहे तो कायमस्वरूपी राहणार याच्यात कुठलीही शंका नाही तुम्ही पत्रकार बांधवांना माझी विनंती तुम्ही स्वतः पत्रकार गेली पस्तीस वर्षे तीस पस्तीस वर्षे तुमच्याबरोबर काम करतो तुम्ही आम्हाला यावेळी मनापासून सहकार्य करावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भेट पंचवीस तारखेला मेळाव्याचं जे स्वरूप आहे ते तालुक्यातील प्रत्येक जो बौद्ध नागरिक आहे तो इथे येणार त्याला बसण्याची व्यवस्था केलेली आहे पाण्याची व्यवस्था केली नाही नाश्त्याची व्यवस्था केली सगळी केली नाही केलेली आहे अनेक लोक येणार प्रचंड गर्दी होणार कारण ज्या वेळेला आम्ही महिनाभर धरलो त्यावेळेला त्यांचा प्रतिसाद पाहता महामंडळाला मोठी गर्दी होणार असल्याचं संगीत मिळत नाही जर दुसरं आणि असेल ना सर दुसरं पण बोललं नाही नाही बर प्रश्न विचारू प्रश्न विचारून विचार या आपण निमंत्रित केलेलं राज्यस्तरीय जिल्हास्तरीय स्तरीय शेतीतो पट्टमपुरेगाव मतदारसंघातील निवडणूक सर्व समाजाचे बंधू आहे त्या बंधूंना आम्ही चांग गाठ घेऊन त्यांच्याबरोबर बरोबर जे आमच्या समाजाबाबत जे जे काही डिस्कशन करायचे आहेत त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे बऱ्यापैकी सर्व समाज म्हणजे असा राहिलेला कुठलाच ना ना समाज नाही सर, सर्व समाजाच्या बाबतीत सर्व समाजाच्या प्रतिक्रिया आमच्या समाजाबाबतीत चांगल्या आहेत आणि ते सर्व जर म्हटल्यात ते आम्ही त्या स्टेजवर येणार आहे हा बौद्ध मेळावा घ्यायचं कारण एवढंच आहे की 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 या गटातटामध्ये अनेक वर्षापासून इतर सर्व समाजामध्ये तीच गट आहे आमच्या समाजामध्ये आहे परंतु सर्व गट साईटला ठेवून आज आम्ही हा संघर्ष उभा केलेला आहे आहे आणि ह्या संघर्षाच्या माध्यमातून पहिल्यांदा आमच्या घरात असणारा आम्ही वाद मिटवलेला आहे सर्वांनी मग असे की अनेक संघटनेचे लोक इथे या ठिकाणी तुम्ही बघता की बसलेले आहेत आधी आम्ही एकत्र झालं झाल्यानंतर आम आम्ही भूमिका घेतली की गेल्या पंधरा वर्षापासून आपल्याला नाकारलं का जात आहे आणि ज्या नाकार जे ज्या पद्धतीने आम्हाला नाकारलं जाते ते ही कारण आम्ही शोधली शोधल्यानंतर काही गोष्टींचा आम्हाला अनुभव आला की ए, जाते जाते। त्या एक जूट आम्ही नसल्या कारणामुळे आम्हाला जाते त्यामुळं आम्ही प्रथम तर आमच्या घरामध्ये गोपा केला आणि गोपा केल्यानंतर आमच्या तालुक्यामध्ये आमचा बौद्ध समाज आहे त्या सर्व समाजाच्या गावावाडी वस्तीमध्ये जाऊन आम्ही आमची भूमिका स्पष्ट सांगितली की यंदा आमदार हा आपल्या समाजाचा असावा आणि एकच निर्धार बौद्ध आमदार ही भूमिका सर्वांना पटवून सांगून त्यानंतर दुसरी भूमिका घेतली की सर्व समाजाच्या गाठी भेटी आम्ही घेतल्या चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी आम्हाला सर्व समाजातून रिस्पॉन्स आहे परंतु आमची ताकद दाखवायची म्हटलं तर नीस तर गाव भेट करून किंवा मेजॉरिटी दाखवून उपयोग नाही त्याच्यासाठी एक मेळावा आयोजित करणं महत्वाचं होतं त्यामुळे या मेळाव्यासाठी पर्यटन कोरेगाव मतदारसंघातून किमान पंधरा ते वीस हजार लोक त्या ठिकाणी येणार आहेत त्यांची असणारी सोय सरांनी सांगितले की टॉयलेट नाश्त्यापर्यंत बसण्यापर्यंत सर्व्हिस सोय त्यांची त्या ठिकाणी केलेली आहे त्याचबरोबर तीन तासाचा कार्यक्रम असणार आहे त्यामध्ये शीतलताय साठे असतील सागर भोसले असतील त्यांचेही कार्यक्रम होणार आहेत बाहेरून येणारे जे समाजाचे लोकप्रतिनिधी आहेत ते लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी बोलणार आहेत त्यांना बोलण्याची संधी देणार आहे त्याचबरोबर आमच्या समाजाचे काही वक्ते आहेत त्या वक्त्यांना आमच्या भावना ज्या काय आहेत त्या आमच्या समाजाला सांगण्याबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून मला आभार दोन दोन पत्रकार आहेत त्या एक तर रुद्रभट्टी साहेब आहेत आणि दुसरे आयवडे साहेब आहेत आमच्या रोहित साहेब साहेब आणि सर्वच कारण सुरुवात ज्यावेळेस गंधवार्ता ग्रुपला आम्ही केली होती की एक निर्धार बहुत आमदार त्या थीम ही पडली आणि ती थीम आता आ, मशाल झालेले आहेत आणि त्या मशालीच्या माध्यमातून आम्ही आमच्या समाजासाठी एक संघर्ष उभा केला